नमस्कार. आज मांडवगण फराटा येथे श्री वाघेश्वर देवस्थान या ठिकाणी 19 वर्ष आरतीला होत आहेत सुरू केलेली आणि ही आरती विलासराव फराटे इनामदार यांनी खूप सुंदर संकल्पना सुचविली. त्यानुसार या ठिकाणी हे आरतीचं 19वं वर्ष आहे. आकर्षक रांगोळी.
मंदाकिनी मंगलमोक्षकारी तुझवीन शंभो मदकोणदारी कीर्ती हरासी सुतबोलवेना कैवल्यदाता मनुजाकरेणा एकागणात विषयंगिगानी तुझवीन शंभो मदकोणदारी सर्वांतरी व्यापक तो नियंता तो प्राणलिंगा सबली महंता अंगी तुमाते गिरिरूपधारी तुझवीन शंभो मदकोणदारी सदा तपस्वी असे काम पवित्र शंकराची काशीपुरी भैरव विश्वधारी तुझवीन शंभो मदकोणदारी जाई तुई चंपक पुष्पराणी शोभे गळारती
आज आरतीचं 19वं वर्ष आहे आणि या निमित्ताने असे दिवे प्रज्वलन करण्यात येत आलेले आहेत. हे पहा, तिन्ही बाजूनी जो मंदिरामध्ये जाण्याचा रस्ता आहे त्या ठिकाणी असे दिवे लावण्यात आलेले आहेत. मांडवगण फराटा श्री वाघेश्वर मंदिर येथे सुरू असणारी ही आरती आज 19वं वर्ष आहे आरतीचं. त्यानिमित्त जमलेले भाविक.
कालाचे वय हर हर महादेव. सुखकर्ता दुःखहर्ता वरदा निर्धाने सर्वे पूर्वे प्रेम कृपातयाची सर्वांगे सुंदरा सेंदुराचे.
कंठे धरसे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरिता भरा तुझ गौरी कुमरा शंकराची ओटी कुमकुम केशरा हिरे जडिता मुकुट शोभतो बरा रणधर पुरे चरणी घालया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरण मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर मणिवर बंधन सर्वस्वंड वक्र तुंग आश्रमाचा वरदाई शरणा संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव भारी संसारी आत्मा करुणा विस्तारी वारी वारी जन्मा मरणाचे वारी वारी पडलो आता शंकर वारी. जय देव जय देव जय.
सुंदर अशी फुलांची आरास. आज 19वे वर्ष आहे आरतीचं, त्यानिमित्ताने. सुंदर अशी फुलांची आरास केलेली आहे. खूप छान हा उपक्रम आहे मांडवगण फराटा येथे.
लावण्य सुंदर मस्तकी माळा जल निर्मळ भारी रुळजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळो आरती ओवाळो गजकर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नैने विशाळा अर्धांगी पार्वती समरंजमाळा.
भुजगी देव दळाना श्रीकंठ देवा ऐसा शंकर शोभे उमा बेलाळा. जय देव जय देव जय श्री शंकर स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू शंकर गौरा. जय देव जय देवी दैत्य सागर मंदर वैदेही रामाजी रवती तरते उरले वासुर पंच केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू शंकर गौरा. जय देव जय व्याघ्रांबर परिवल्लभ सुंदर मदनारी पंचानन मनमोहन मणिजन सुखकारी सर्वोटैकपीलवाक्य उच्चारी रघुकुल तिलक राम दाशरथारी. जय देव जय देव जय श्री शंकरा स्वामी शंकरा. आरती ओवाळू आरती ओवाळू शंकर गौरा. जय देव जय कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. गायेन्द्र.